आपण बनवतोय दुधी भोपळ्याची भाजी. आता मी घेतला हा पावशेर दुधी भोपळा. त्याच्यावरची ही स्किन काढून घ्यायची, टेस्ट बघायची. कडू लागत असेल तर भाजी करायची नाही, चव बघून मग भाजी करायची. तर चला तर मग आपण आता दुधी भोपळ्याची भाजी बनवूया. आता मी थोडंसं हिरव्या मिरचीचं वाटण करणार आहे. त्यासाठी मी हा घेतला आहे लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या मी घेतल्या चार अशा बारीक, आणि जिरे. आता हे सगळं वाटून घ्यायचं आणि फोडणी द्यायची. आपण असं भोपळा बारीक चिरून घेतला आहे आणि आता आपण कढईत तेल घालूया. पावशेर भोपळ्याच्या हिशोबाने तेल घालायचं. असं मी एक पळी तेल घातलं. त्याच्यामध्ये मोहरी आणि आपण हे वाटलेलं वाटण, तुम्ही हिंग पण घालू शकता याच्यामध्ये, हिंगाने पण चांगली चव येते. परतवून घ्यायचं चांगलं. धना पावडर, हरभऱ्याची डाळ भिजवली होती मी, ती घातली आहे. हळद, चवीनुसार मीठ, एकदा हे असं परतवून घ्यायचं आणि असं बारीक चिरलेला हा दुधी दुधी भोपळा. वास असा खूप छान यायला लागला याचा. मोहरीचा तडका दिल्यामुळे वास मस्त येतो. आणि थोडासा गरम मसाला. थोडं शिजत आल्यानंतर वरून थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे पाणी काही जास्त घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालायचं. शिजायला हलका असतो हा भोपळा.
मी पावशेर भोपळ्याला जवळजवळ हा एक ग्लास पाणी घातलं. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. भाजी अशी खूप छान हिरवीगार दिसतीये. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, मीठ विसरलं होतं माझ्याकडून, तर मी चवीपुरतं मीठ घातले. आता भाजी अर्ध्यावर शिजत आलेली आहे, त्याच्यामुळे मी आता शेंगदाण्याचं कूट घालते. एक दीड चमचा शेंगदाण्याचं कूट. गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर आता याला व्यवस्थित शिजू द्यायचं. डाळ शिजली की मग भाजी शिजली म्हणायचं. डाळ भिजवलेली आहे त्याच्यामुळं कसं पटकन होऊन जाईल ते. आणि ही भाजी अशी बारीक गॅसवर छान शिजू द्यायची. दुधी भोपळ्यापासून अनेक पदार्थ बनवता येतात, जे मी तुम्हाला पुढच्या वेळी बनवून दाखवते. आता आपण बनवली भाजी, ह्याचा हलवा पण खूप छान होतो, तो आपण एकदा बनवू. आता याच्यावर झाकण ठेवायचं. गॅस बारीक केलाय, एक दोन ते तीन मिनटं शिजू द्यायचं आणि मग गॅस बंद करायचा. मैत्रिणींनो, ही तयार झाली आपली भाजी, हे बघू शकता. आणि एवढं पाणी ठेवायचं, हे आपल्याला भाकरीसोबत खायचे आहे. भाकरी, चपाती, ज्वारी किंवा बाजरीची भाकरी याच्यासोबत खाऊ शकता तुम्ही. आणि अशी मस्त भाजी तयार झालेली आहे. ही डाळ पण शिजलेली आहे, भिजवल्यामुळं डाळ व्यवस्थित शिजली. आणि हे भोपळा पण मस्त असा खूप मऊ शिजलेला आहे. तर नक्की करा. Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.